तिळगुळ खा, गोड गोड बोला, तिळा इतकी माया, गुळा इतकी गोडी सर्वांना असू द्या आणि तीळ तीळ एवढं तुमचं प्रेम पण वाढू द्या. तर मैत्रिणींनो, आपण आज बाजारासारखी खुसखुशीत अशी तिळाची चिक्की बघणार आहोत बघा. आणि म्हणजे की तुमची पण दाताला तिळाची चिक्की चिटकते का बघा, तर तुम्ही माझी एक टीप नक्की यूज करून बघा, तुमची म्हणजे दाताला तिळाची चिक्की ही चिटकणार नाही बघा, बाजारासारखी खुसखुशीत होईल. आणि आणखीन एक विशेष आहे आजच्या ब्लॉगमध्ये, तर व्हिडिओला स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आपण काल केलेली शॉपिंग वगैरे बघणार आहोत आणि मी संक्रांतीसाठी घेतलेली खास अशी साडी. तर चला तर मग आता हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आहे बघा, कारण की म्हणजे बऱ्याचशा मैत्रिणींची तिळाची चिक्की ही दाताला चिटकते म्हणून त्या गृहिणी काही करत नाहीत बघा. तर हे बघा, ह्याच्या आवाजावरूनच तुम्हाला लक्षात येत असेल ही किती कडक वगैरे झालेली आहे ती. तर तुम्ही पाहू शकता ह्याला कलर पण किती छान असा आला होता. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मग मैत्रिणींनो, मग मी कढई वगैरे ठेवली बघा गॅसवरती आणि आता तीळ वगैरे छान आपण असे गरम करून घेऊया. त्याला असे जास्त म्हणजे भाजायचे नाही बघा, नाहीतर मग त्याला कडसरपणा वगैरे येतो, म्हणून आपल्याला त्याला थोडेच भाजून घ्यायचे आहे लाल होऊस तर. तर मैत्रिणींनो, तुम्ही म्हणजे चिक्कीसाठी कुठला गूळ यूज करतात बघा, तर मी तर पिवळ्या कलरचा गूळ वापर करत असते. शक्यतो जो पिवळ्या कलरचा गूळ असतो ना तोच वापर करायचा, जो काळा गूळ असतो ना तो वापर करायचा नाही बघा. त्याच्याने म्हणजे चिक्की पण मऊ होते आणि म्हणजे ती दाताला वगैरे चिटकते बघा. तर मग जो पिवळा कलरचा गूळ असतो तोच वापरायचा म्हणजे. तर मग हे बघा, मी छान असं तीळ वगैरे भाजत होते. मला आज म्हणजे तिळाची आता म्हणताल तुम्ही म्हणताल की संक्रांत आणखीन लांब आहे आणि ही आत्तापासूनच कसं काय करत आहे. तर मला म्हणजे ही रेसिपी का करायची होती की मला म्हणजे तिळगुळाच्या चक्क्या वगैरे द्यायच्या होत्या बघा, त्यासाठी मला ही करायची होती. तर मग हे बघा, माझे तीळ वगैरे भाजून झाले होते. मग मी जी दाताला चिटकत नाही जी माझी खास टीप आहे ती म्हणजे मी ह्याच्यामध्ये तूप टाकून घेत असते बघा. आणि गॅस कढई म्हणजे जास्त गरम असल्यामुळे ते लगेच मेल्ट पण झालं आणि मग मी त्याच्यावरती गूळ वगैरे टाकून घेतला बघा. तर काही जणी काय करतात की तेल वापर करतात गूळ तळण्यासाठी, तर तेल वापर करायचा नाही बघा मैत्रिणींनो. खरं तर ह्याच्यामध्ये तूपच वापर करायचा, कारण की तेलाने चिकट होते बघा आणि गुळाला पण म्हणजे छान असं गूळ पण तळल्या जात नाही. तर तुम्ही ना 1 चम्मच किंवा 2 चम्मच तुमचा अंदाज बघून तुम्ही तूप वापर करू शकतात.
तर मग हे बघा, आणि मग गूळ पण कढई गरम असल्यामुळे लवकर मेल्ट झाला बघा तो आणि छान असा तळत होता बघा. आणि गूळ तळत असताना ना कंटिन्यू त्याला आपल्याला हलवायचा आहे, कारण की मग तो जर कढई चिटकला तर मग त्याला काळा कलर येतो आणि त्याला म्हणजे करपट असा वास पण लागतो बघा. मग चिक्कीला पण वास येतो म्हणजे करपलेला वगैरे. तर मग त्याच्यामुळं ना म्हणजे असं कंटिन्यू गुळाला आपल्याला हलवत राहायचं आहे. तर तुम्ही बघा त्याला किती छान असं म्हणजे तो फसफस झालेला आहे गूळ. आणि म्हणजे मैत्रिणींनो, व्हिडिओला स्किप करू नका बघा, तुम्ही पुढे बघा. तर आपल्याला जर गूळ आता तळला आहे तो कडक कसा होईल असं जर तुम्हाला म्हणजे कळत नसेल ना, तर तुम्ही काय करायचं, एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं थंड आणि त्याच्यामध्ये हा आपला तळलेला गूळ जो असतो ना तो टाकून बघायचा. हे बघा, अशी त्याची पपडी तयार होते आणि त्यावरूनच आपल्याला लक्षात येते की थंड झाल्यावरती म्हणजे चिक्की बनेल किंवा नाही बनणार. तर मग हे बघा, मी आणखीन एकदा तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे थंड पाण्यामध्ये ते गूळ टाकून घ्यायचा बघा आपला कढईतला गरम, आणि ते आणखीन गरमच होता. तर मग त्याला असं दोनदा तीनदा म्हणजे बघायचं तुम्ही, हाताला चिटकतो आहे का, त्याची पपडी तयार होते का. आणि मग जर तुम्हाला वाटलं की तो कडक झाला आहे, त्याची पपडी तयार झाली आहे वगैरे, मऊ नाही आहे, तर मग तुम्ही नंतर त्यामध्ये तीळ वगैरे सोडून घ्यायची बघा. तर मग हे बघा, माझा गूळ छान असा झाला होता कडक आणि त्याला म्हणजे त्याची पपडी वगैरे तयार झाली होती बघा. मग मी त्यामध्ये तीळ ते टाकून घेतले आणि ना तीळ म्हणजे थोडीशी जास्तच टाकायची आहे बघा, कमी पडू नये, नाहीतर मग काय होतं गूळ गूळ दिसतो मध्ये, तीळच दिसत नाही आणि मग ते खाताना पण नुसतं गूळच लागतो. त्यामुळं काय करायचं आहे की तीळ पण आपल्याला म्हणजे साधारण तुम्ही एक वाटी जर गूळ घेतलात तर त्याला 1.5 वाटीचं प्रमाण ठेवायचं बघा तिळाचं. आणि अशा प्रकारे मग त्याला मिक्स करून घ्यायचं सारण आपण. आणि आता त्याला काय करायचं की त्याच्यामधलं सारण जे आहे ना ते मी तर डायरेक्ट किचन वट्ट्यावरच करत असते बघा. कोणी पोळपाटावरती थापतं, कोणी प्लेटमध्ये वगैरे करतं, पण मी काही तसं करत नाही. मी डायरेक्ट किचन वट्ट्यावरती करत असते बघा, कारण की किचन वट्टा पण क्लीन असतो आणि मग भांडेही तेवढेसे पडत नाही. ते एका गृहिणीचं <laughs> डोकं म्हटल्यानंतर आपण काय जितकं काम कमी कमी कितकं होईल ती तेवढा प्रयत्न करत असते बघा तिचं. तर कारण की एका गृहिणीचा हात काही बसत नाही आणि काम काही दिसत नाही अशातली गोष्ट असते. तर मग हे बघा, मग मी अशा प्रकारे म्हणजे वरती कॅरीबॅग वगैरे आतरून अशा प्रकारे मग मी तीळ वगैरे लाटत होते ते अशी पोळीसारखी. तर आपल्याला पाहिजे तितकी आपण ती पातळ अशी लाटू शकतो बघा, कारण की ते बेलण्याला पण चिटकत नाही असं पॉलिथिन वगैरे टाकलं की. हे म्हणजे मला टिप माझ्या आईकडनं मी शिकलेली आहे बघा. तर आईकडनं म्हटलं की काय आपण ते एकदम लक्षात ठेवून त्याला म्हणजे फॉलो करतो बघा. आणि मग माझी आत्तापर्यंतची तर कधीच तिळाची चिक्की ही बिघडलेली नाही आहे. आणि त्यामुळं म्हटलं चला आज आपण आपल्या म्हणजे यूट्यूब मैत्रिणींना पण शेअर करावी म्हणून मग मी ही रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आले बघा. आणि त्यातनं परत म्हटलं एका कामात दोन कामं पण होतील. आणि म्हटलं मला द्यायचं पण होतं, म्हटलं तेही काम होईल आणि हेही काम होईल. म्हटलं आमच्याकडे चुडे, हळदी कुंकू आणि असं तिळगुळ वगैरे म्हणजे जे आपले जवळचे वगैरे रिलेटिव्ज असतात ना, तर त्यांना देतात बघा संक्रांतीच्या दिवशी वगैरे. मग आपल्यापेक्षा जे मोठे आहेत किंवा सुवासिनी ज्या आहेत मग त्यांना तिळगुळ वगैरे असं पाठवायचं म्हटलं ना, मग आमच्याकडे ते लाखेचा चुडा आणि त्याचसोबत हळदी कुंकूच्या पुड्या वगैरे बांधून आणि आपण जे वाणाला आणतो त्या वस्तू आणि मग असं तिळगुळाचे कोणी लाडू देतं, कोणी चक्की देतं, कोणी मग नुसतं हलवा वगैरे असं देतात बघा. तर मग त्यामुळं म्हटलं चला मग आता तिळगुळाची चिक्की वगैरे करावी आणि आपण ती म्हणजे मग देता पण येईल आणि मैत्रिणींसोबत पण शेअर करता येईल. मग तुम्ही माझी टिप नक्की यूज करून मैत्रिणींनो चिक्की ट्राय करा बघा आणि व्हिडिओला स्किप करू नका. आपल्याला पुढे जाऊन शॉपिंग बघायची आहे, परत साडी पण बघायची आहे की मी कोणती साडी आणली होती ते. आता म्हणताल ही काय कालपासून म्हणजे म्हणते आहे की साडी बघायची आहे बघायची आहे. नाही मैत्रिणींनो, खरंच काल खूपच म्हणजे आम्हाला वेळ पण झाला होता, सगळंच घेता घेता इतका लेट झाला की आम्हाला टाईम कळालाच नाही बघा. आणि त्यातनं परत मैत्रिणीसोबत म्हटलं की काय बघायचंच काम नाही ना मग आम्हाला, त्यामुळं वेळ कसा निघून गेला तोच कळाला नाही बघा. म्हणून मी तुमच्यासोबत काल काही शेअर करू शकले नाही. तर आपण व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघूया आणि साडी पण बघूया. तर तुम्ही पण अशी चिक्की करतात का मैत्रिणींनो? तुमची काय टिप आहे म्हणजे किंवा काय ट्रिक आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मग हे बघा किती छान अशी ती खुसखुशीत झाली होती बघा. आणि तुम्हाला आता आवाजावरूनच कळत असेल की ती म्हणजे चिक्की कशी झाली होती किंवा कशी नाही. आणि दाताला तर चिटकायचा प्रश्नच येत नाही बघा. आता एवढी कडक आणि खुसखुशीत <laughs> झाली होती म्हटल्यावर बाजारातली तरी म्हणजे मला वाटते की कडक वगैरे नसती, मऊ असती थोडीशी. तर आमच्याकडे कडक पदार्थाची म्हणजे कडकच पदार्थ आवडतात बघा जास्त करून. आणि मग अशा प्रकारे झाली होती बघा. तर तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा मैत्रिणींनो माझी टीप तुपाची, तूप टाकून गूळ तळून. तर मग चला आपण आता पुढे जाऊन बघूया की काय शॉपिंग होती, काय साडी होती ते.
तर का नाही मंडळी, हे बघा काल आम्ही आणलेली शॉपिंग आणि तुम्हाला कशी वाटती माझी शॉपिंग केलेली तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हे बघा मी अशा रेड कलरच्या बँगल्स वगैरे आणल्या होत्या, कारण माझ्या काल घेतलेल्या साडीला ना रेड कलरचे काठ आहेत बघा, किनार आहे, त्यामुळं मग मी अशा काही बँगल्स घेतल्या होत्या बघा. त्यानंतर ह्या ग्रीन कलरच्या बँगल्स आहेत, खूप छान आहेत, ह्याच्यावरती स्टोन वगैरे आहेत आणि त्या खूप छान अशा चमकत पण होत्या बघा. आणि हे रेड पण खूप मस्त आहेत, हे बघा. तुम्ही अशा दोन दोन पण ड्रेसवरती वगैरे घालू शकतात. आणि त्यात परत मला नंतर ह्या लाखेच्या पण बांगड्या आवडल्या होत्या. लाखेच्या बांगड्या ह्या घातल्या जातात बघा संक्रांतीच्या दिवशी, तर मग मला ह्या पण आवडल्या होत्या, म्हणून मग मी ह्या दोन आणल्या बघा. तर लाखेचा चुडा जो असतो तो सौभाग्यवतीसाठी चांगला असतो म्हणतात, म्हणून मग मी ह्या घेतल्या होत्या बघा. आणि ह्या काही मध्ये म्हणजे आता आमच्याकडे लग्न पण आहे ना बघा, तर मग पुढच्या महिन्यामध्ये, तर त्यासाठी मग मी ह्या काही म्हणजे ग्रीन कलरच्या बांगड्यामध्ये वगैरे किंवा आपल्या साध्या बांगड्यामध्ये पण ह्या आपण मिक्स करून घालू शकतो बघा. तर मग मी हे अशा म्हणजे हे सेटच आहे, तर मग मी हे अशा पण काही घेतल्या होत्या. आणि हे आता सीझनमध्येच येतात ना म्हणजे, आणि नंतर मग आपण घ्यायला गेलं की आपल्याला म्हणजे जशा पाहिजे तशा मिळत नाहीत बघा. आणि आता सध्या संक्रांत म्हटलं की सगळ्या लेडीज वगैरे घेतात, सगळ्या सुहासिनी घेतात, मग त्यामुळं ना मला हे आवडल्या बघा, म्हणून मग मी ह्या घेतल्या. तर तुम्हाला कशा वाटत आहेत, छान वाटत आहेत का? आता ह्याला मी ग्रीन कलरच्या म्हणजे माझ्या आता पुतण्याचं वगैरे लग्न आहे पुढच्या महिन्यामध्ये, तुम्हाला व्हिडिओ येतीलच, मग त्यावेळेस तुम्ही हे पाहू शकता कशा दिसतात ते. तर मग म्हणलं अशा मिक्स वगैरे करून आपल्याला ह्या म्हणजे संक्रांतीच्या दिवशी पण म्हणजे घालता येतात, किंवा मी घातल्या तर घालेल पण किंवा नाही पण, पण मला आवडल्या होत्या म्हणून मग मी घेऊन आले बघा. हे बघा किती छान असा ह्याचा सेट होतो ना, म्हणजे हे वेअर केल्यानंतर छान वाटतं बघा. आणि मग अशा प्रकारे म्हणजे बांगड्या वगैरे घेतल्या होत्या. काल आम्ही मैत्रिणी मैत्रिणी गेलो होतो तर साडी आणायला, त्यावेळेस लगेच आम्ही म्हटलं चला आता म्हणजे आलोच एक बाहेर, तर मग सगळी शॉपिंग वगैरे पण बाकीची पण आमची राहिलेली होती ती पण मग करून घेतली बघा लगेच आम्ही. आणि मग आलो परत, त्यातनं परत मेहंदीचे कोन वगैरे घेतले लगेच आम्ही. आणि मग सिंदूर पेन्सिल घेतली. आता सुहासिनींना <laughs> काय एक लागत नाही बघा, महिलांचं म्हणजे खूप असतं आणि एकूणमेकीच्या नादाने गेलं तरच आपण म्हणजे घेतोच बघा. तर हे बघा, ही अशा प्रकारे सिंदूर पेन्सिल वगैरे घेतली मी लिक्विडची आणि ही लिपस्टिक घेतली मी. ही म्हणजे लिपस्टिक आपली म्हणजे नॅचरलच कलरची घेतलेली आहे. हे बघा, ह्याचा शेड खूप छान आहे, म्हणजे जास्त डार्क पण नाही वाटत आणि फेंट पण वाटत नाही. हे लावल्यानंतर म्हणजे कलर येत जातो बघा ह्याचा. आणि मला जास्त डार्क कलरची पण आवडते आणि लाईट कलरची पण आवडते. आणि मग त्यानंतर असे टिकली पॉकेट वगैरे घेतले बघा आम्ही. ज्यांचे असे मोठे फेस आहेत ना, गोल राऊंडचे फेस वगैरे, तर अशा टिकल्या लावल्या ना फार छान दिसतात बघा. आणि काठपदरच्या साडीवर वगैरे, काठपदरची साडी ते घातल्याच्या नंतर. आणि हे पण एक पॉकेट घेतलं मी. मला ना अशा मोठ्या मोठ्याच टिकल्या आवडतात बघा. याच्यामध्ये स्टोन नाही आहे, याच्यामध्ये स्टोन आहे. हे काय म्हटलं आता मला ही लगेच मग मी म्हणलं आता लग्नासाठी पण होऊन जाईल म्हणून मग दोन्ही प्रकार घेतले. ही एक लिपस्टिक आली आहे नवीन प्रकारची म्हणे, ही अशी लिक्विड शेडमध्ये आहे बघा, अशी दिसते ही लावल्यानंतर, म्हणून मग ही एक घेतली. आणि हे डार्क चेरी कलरची एक घेतली बघा. मला लिपस्टिक लावायचा फार वेड आहे आणि मी लिपस्टिक यूज करत असते बघा. तुम्ही करतात का मैत्रिणींनो लिपस्टिक यूज? मी तर करते बघा. आणि त्यानंतर ही नेल पेंटची बॉटल वगैरे घेतली. नेल पेंटची मी एकच बॉटल आणली, कारण ते राहत पण नाही, खराब होऊन जाते, त्यामुळं म्हणलं एकच घेऊयात. आणि दुसरं काय तर मग मैत्रिणींनो हे डेली यूजच्या आपल्या सुरूची किंवा मग शिल्पाच्या वगैरे हे जे टिकली असती ना, ही म्हणजे खूप छान बसते पण चेहऱ्यावरती आणि निघत पण नाही. माझ्या ना ॲब्रोज जॉईंट असल्यामुळं मला टिकलीच बसत नाही बघा, थोडी पण केस आली की. आणि हे CVBचं म्हणजे कॉम्पॅक्ट मी यूज करत असते, हे पण माझं संपलं होतं, तर म्हटलं चला आता आपण नवीनच घेऊन टाकू, म्हणजे मला पुढे पण आता कामी येईल. आणि मग हे काय, हे साडी पिन्स वगैरे घेतल्या होत्या. ही आता नवीन साडी पिन आली बघा, ह्याला काटा पिन म्हणजे नाही आहे आणि ती म्हणजे तुम्हाला टोचत पण नाही निघाली तरी, आणि काही पण हे तुम्ही वरतून असं घुसू शकतात. आणि मग घेतली मग मी ही पण एक साडी पिन. त्यानंतर ही एक नवीन आलेली आहे बघा आत्ता म्हणजे संक्रांतीला. मग स्टोन वर्कमध्येच आहे ही, तुम्ही स्टोन वर्कच्या साडीला वगैरे यूज करू शकता बघा ही. आणि काठपदरच्या साडीला म्हटलं की मग मी अशी घेतली बघा, छान वाटत आहे ना हे. आपले ज्वेलरीला वगैरे मॅचिंग करते बघा. सहसा आपण काठपदरची साडी घातली की म्हणजे आपले ज्वेलरी गोल्डनचीच वगैरे यूज करतो ना, मग त्यासाठी म्हणून मग मी अशामध्ये घेतली बघा साडी पिन वगैरे. आणि ही एक घेतली डेली यूजसाठी साडी पिन. ही काय साधीच आहे पण साध्या साड्या आपण अशा घालतो ना, मला ना पिना लावल्याशिवाय साड्या बसतच नाहीत बघा. आणि मग त्यामुळं <laughs> मला पिना लागतात म्हणजे. आणि ह्या काही काटापिना वगैरे आहेत अशा, ते मी डब्बीच घेऊन आले बघा ह्या काटापिनांची अशी. म्हणलं चला आता काटापिनांची आपण डब्बीच घेऊन जाऊयात, लागतातच ना आता एक एक ते कुठं आणत बसायचं म्हणून म्हटलं जाऊ द्या. ती स्वस्तात पण दिली, 20 रुपयालाच दिली म्हणून म्हणलं देऊन टाका. आणि हे हेअर केसांचे क्लच वगैरे आहेत बघा, स्टोन वर्कमध्येच आहेत, किती छान आहेत ना. साधं सिंपल त्याला म्हणजे आहे स्टोन वर्क. त्यानंतर हे एक आहे, ह्याला मोतीचं वगैरे वर्क आहे बघा, मोती आहे आणि साईडनं हे असं आहे. आणि हे एक हे आहेत आपले डेली वेअरमध्ये. हे ना आता नवीन आले आहेत बघा, ह्याला साईडनं ना असं सिल्वर प्लेटेड वगैरे आहे. तर मी हे एक घेतलं ब्लॅक कलरचं आणि ग्रे कलरचं एक घेतलं. ते साईडने ना असं शायनिंग मारत होतं बघा, छान आहे. 20-20 रुपयाला तर दिलेले आहेत बघा. आणि हे एक घेतलेलं आहे, ह्याला पण स्टोन वर्क मोती वगैरे आहेत असे. झालं आता म्हणजे आपण लेडीजच्या सणाला जास्त शॉपिंग वगैरे करतो बघा. आता हळदी कुंकाला वगैरे आपल्याला बाहेर जायचं म्हणलं की लागतं ते घालून जाण्यासाठी. आणि जी मी डेली यूजला पोत यूज करते ना मैत्रिणींनो घरामधली, मग म्हटलं त्याच्यातले मला मनी वगैरे चेंज करायचे होते बघा, म्हणून मग मी असे पोतीतले मनी वगैरे आणले होते. एक काळा एक पिवळा मनी घालायचा आणि मग तो हे करायचा ओवायचा. तर मग तुम्हाला ह्यामधली माझी कोणती गोष्ट आवडली मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शॉपिंग आवडली का नाही आणि काय राहिलं आहे म्हणजे याच्यामध्ये आणखीन बघा तुम्ही आणि मला <laughs> सांगा. मला तरी वाटतं की काही राहिलं नसेल म्हणून. तर फायनली माझी ही शॉपिंग पूर्ण अशी झालेली होती बघा. आणि आता ना मला फक्त म्हणजे आमचं वाण म्हणजे काय द्यायचं आहे काय नाही तेच फक्त आणायचं वगैरे राहिलं होतं. बाकी सगळी आम्ही शॉपिंग वगैरे केली होती बघा. आणि मग आता ती वेळ तुम्हाला आली होती की <laughs> आम्ही काल कोणत्या साड्या घेतल्या होत्या किंवा कुठली साडी वगैरे घेऊन आलो आहोत. तर मग चला आता आपण साडी बघूयात. हे तर आपलं बघून झालंय छोट्या मोठ्या गोष्टी वगैरे. तर तुम्हाला माझी शॉपिंग आवडली का आणि माझी केलेली तिळाची चिक्की पण आवडली आहे का मला हे पण सांगा मैत्रिणींनो तुम्ही. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला आहे तुम्हाला, माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक सबस्क्राईब नक्की करा. आणि माझा उद्याचा व्हिडिओ पण तुम्ही म्हणजे फॉलो करा, बघा. माझा उद्याचा व्हिडिओ पण छान येणार आहे. आम्ही उद्या वाहनासाठी वगैरे काय आणायचं आहे हे पाहणार आहोत. तर मग हे बघा, फायनली आम्ही हे अशा प्रकारच्या साड्या घेतल्या होत्या. आणि आमच्या इथे ना जिथे साडी घेत होतो आपण तिथे म्हणजे लगेच फॉल वगैरे पण लावून देतात बघा. तर हे पहा, ह्याला पूर्ण असं मध्ये असं शायनिंगचं वर्क वगैरे आहे आणि ह्याची बॉर्डर वगैरे अशी आहे, हे असं आहे वर्क ह्याला. तर काल आम्हाला ह्या साड्यांना म्हणजे ब्लाऊज काढून लगेच तिथं असं पिको वगैरे करून दिला बघा आणि फॉल पण लावून दिलेला आहे. हे बघा, जिथे आम्ही साड्या घेतो ना तर आमच्या इथे ना तिथे 15-20 मिनिटामध्ये असं फॉल पिको पण करून देतात. आता राहिलेला आहे फक्त ब्लाऊज. तर काल आम्ही येतानाच म्हणजे ब्लाऊज वगैरे शिवायला टाकून आलोत बघा. म्हटलं आता राहिलेतच किती 2-3 दिवस, त्यामुळं हे बघा तुम्हाला दिसती आहे का, थांबा मी तुम्हाला अशी थोडीशी म्हणजे वेअर वगैरे करून दाखवते. तर त्याने हे बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे होती म्हणजे ही साडी. इकडे रेड कलरचा पदर वगैरे होता आणि ह्याला मध्ये हे असं होतं डिझाईन, पूर्ण शायनिंग वगैरे मारत होती बघा. तर हे पहा तुम्ही, ह्याचा ॲक्च्युली म्हणजे कलर आहे ह्याचा म्हणजे मोरपंखी कलर आहे, पण म्हणजे लाईटीच्या ह्याच्यामुळे प्रकाशामुळे तुम्हाला ह्याचा स्काय ब्ल्यू कलर दिसत आहे बघा. ॲक्च्युअलमध्ये ह्याचा कलर मोरपंखी कलर आहे आणि ह्याचं ब्लाऊज पण रेड कलरमध्ये आलेला आहे. तर आता मला ब्लाऊज शिवून भेटलं किंवा नाही भेटलं तर मग मी <laughs> जे माझ्याजवळ आहे ते घालणार आहे बघा. म्हणजे एका गृहिणीचा जुगाड <laughs> म्हणता येईल त्याला. म्हणजे एक गृहिणी कुठेही ॲडजस्ट कसं करायचं हे तिला फार म्हणजे माहिती असतं बघा <laughs> कशा प्रकारे कुठे काय ॲडजस्टमेंट करायची आणि चालू द्यायचं दिवस तिचा एक चालतो बघा ॲडजस्टमेंट करूनच. तर मग मैत्रिणींना तुम्हाला माझी साडी कशी वाटली आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक सबस्क्राईब जरूर करा. तर हे पहा, हे अशी ह्याला छान अशी डिझाईन होती.
चला तर मग आता आपण भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये छान अशाच एखाद्या रेसिपीसह आणि हळदी कुंकाच्या तयारीसह. चला बाय.